औसा पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026 उजनी सर्कलमधून जिल्हा परिषद गट 46चे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार नारायण आबा लक्ष्मणराव लोखंडे यांची उमेदवारी आहे आणि यांचा खरोखरच प्रचार या ठिकाणी जोरदार या धुमाळीमध्ये चालू असल्यामुळे आपण या ठिकाणी आबाचे बोलणार आहोत आणि त्यांच्यासोबतच उजनी पंचायत समिती गण 91चे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार शिवाजी धोंडीराम चव्हाण हे हे उजनी सर्कलमधून या ठिकाणी या दोघांची लढत पाहायला दिसत असे. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि खरोखरच या ठिकाणी आज पुढे परत नव्या युगाने आणि नव्या दमाने आबाचं या ठिकाणी परत आगमन झालेलं आहे. तर या ठिकाणी आबा परत म्हणायला काय हरकत नाही सगळ्यांनी. आणि खरोखरच आबा, जनतेने संधी दिल्याच्या नंतर जनतेच्या संधीचं सोनं आणि जनतेचे जे काय सध्याच्या मूलभूत गरजा आहेत यावर आपलं काय नियोजन राहील पुढे? पुढे या.
निश्चितच मला काँग्रेस पक्षानं आदरणीय नेते दिलीपरावजी देशमुख साहेब, आदरणीय अमितभैया देशमुख साहेब आणि धीरजभैया देशमुख साहेब यांनी मला या उजनी गटातून निवडणूक लढवण्याची संधी दिली. खरं म्हणजे यापूर्वी दोन वेळा या गटातनं मी निवडणूक लढवली आणि जनतेच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी मला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. तिसऱ्यांदा परत मला पक्षाने माझ्यावरती विश्वास टाकला आणि हा विश्वास पक्षाने एवढ्यासाठी टाकला की या भागामध्ये ग्रामीण भागातील या उजनी गटातील जनता माझ्या पाठीशी खंबीरपणानं उभी आहे आणि हे त्यांच्या निदर्शनास आलं. आणि मागच्या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये ज्या काही ग्रामीण भागामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मूलभूत सुविधा देण्याचं काम केलं जातं, कारण खरा विकास ग्रामीण भागाचा गावखेड्यामध्ये जो निधी मिळतो तो जिल्हा परिषदेच्या माध्यमातूनच मिळतो आणि जिल्हा परिषदेच्या जवळपास 14 विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी विविध योजना वेगवेगळ्या विभागाच्या, मग शिक्षण असेल, आरोग्य असेल, कृषी असेल, महिला बाल कल्याण असेल, समाज कल्याण असेल, अशा अनेक विभागातनं निधी देण्याचा मागच्या काळात मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं लोकांचा उत्स्फूर्तपणे पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे आणि लोकांनी ठरवलं आहे की परत मला तिसऱ्यांदा या गटाचं प्रतिनिधित्व करण्याची संधी ते देतील असा विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
नक्कीच आबा, या ठिकाणी पंचायत समिती जे काय आपले शिवाजी धोंडीराम चव्हाण हेही आहेत, त्यांच्याशी आपण पंचायत समितीच्या मार्फत आपण जनतेपर्यंत पोहोचून कोणत्या नियोजनाने आणि कोणत्या उमेदीने काम कराल?
पंचायत समितीत जेही योजना, शासनाच्या योजना जेही आहेत ते मी प्रत्येक जे आपले <clears throat> panchayat समितीमधले प्रत्येक गणामध्ये जे योजना मी पोच करणार.
नक्कीच आपण दोघांचीही अपेक्षा जनतेची आपल्यावर आहे. आपण चांगल्या उमेदीने आणि नव्या दमाने आपण जनतेपर्यंत आणि जनतेच्या मूलभूत गरजा पूर्ण कराल ही अपेक्षा जनतेतून आहे. इंडिया स्टार न्यूज 9 मराठीसाठी बाळकृष्ण कदम, औसा.